घ्यायचा उखाणा कुठं तुझा आता
लग्नामध्ये जो उखाणा घेतलेला तो सांगा.
काय घेतलेला आता हिला पण घ्यायला लावायचं आपल्याला उखाणा, लक्षात ठेवा.
<laughs> माझं सोपं आहे.
आठवते ऐका मला उखाणा आठवलेला आहे, हिला पण आठवला पाहिजे. ठीक आहे बाबा, ओळखीचं नसतं तर मग गोष्ट वेगळी आहे. प्रेमाने एखादी घास भरवती. आपलं लव्ह मॅरेज, आपलं आता लग्न होते फायनली, तर मॅडम चालू असं अरे काय चाललंय त्यावेळी
<laughs> मग तू नाही, तुम्ही भरवताना मग बघा किती छान हसले.
बघा. हा इथं बघा, मी बरं होता आणि बघा किती छान फोटो आलेले हे बघा. आणि इथं बघा, इथं तोंड कुठे मग तुला काय काय होतं तुझ्या मनामध्ये त्यावेळेस, काय सांगणार?
मग तिथे ते भरवतायत ना म्हणून. लाज. <laughs> बरं मला लग्न नव्हतं करायचं हे होतं.
वाव, हा फोटो एकदम किती छान आहे बाबो. आता खरं मनातलं बाहेर आलं
<laughs> आता असंच म्हणायला लागेल तुम्हाला.
ते जाऊ दे. हा फोटो किती छान आलाय बघ, एकच नंबर आहे का नाही?
एकदम खतरनाक.
तुम्हाला एकदम मस्त म्हणजे आवडलाच असणार आहे.
मला ह्यांचा हा लुक खूप आवडलेला, हा ड्रेस पण छान होता. आणि
तिच्या घरची आहे ना, तुम्हाला एक सांगू काय, असं काय नाही, एक मिनिट थांबा आता तुम्हाला सांगतो मी.
मॅचिंग मॅचिंग झालं आपण केलं नाही.
तू थांब ग जरा 2 मिनिटं, मी ऐकून घ्या विषय काय होता.
काय
ही ज्यावेळेस आमचं लव्ह मॅरेज झालं बरोबर का, म्हणजे ठरलं सगळ्या गोष्टी, हिचे पाहुणे रावळे म्हणत होते कोण पोरगा आहे आणि काय आहे काय करतोय काय नाही, नाही का सगळ्या गोष्टी. ज्यावेळेस त्यांनी मला ह्या ड्रेसमध्ये पाहिलं मंडप मध्ये येतानी अख्खे हँग झाले, म्हणले अरे वा पोरीने पाहिला तो एकदम छान बघितला आणि यावन त्यावन.
<laughs>
मग तेव्हा कुठं तारीख पाहिलं नव्हतं तोपर्यंत सगळे नाव ठेवत होती. पण ज्यावेळेस मला पाहिलं ना त्यांनी, त्यावेळेस म्हणले पाहून पाहिला पण छान पाहिला, याव झालं त्याव झालं, बरोबर आहे का नाही, खरं आहे का नाही?
<laughs> दिसण्यावरून पण असे पण बोलले की छान आहे फॅमिली, आपले गरीब आहेत पण म्हणजे चांगले आहेत.
त्याच्यामुळे नुसतं बघण्या, नुसतं ऐकण्यावर जज करायचं नसतं, समोरच्या माणसाला पाहायचं आणि मग ठरवायचं ह्या गोष्टी.
मग ठीक आहे ना, तुम्हाला पहिल्यांदा पाहिल्यावरती बोलले सगळे तिथेच हॉलमध्ये.
मग हे बघा, हे हळदी सेरेमनीचे फोटो आहेत आपले.
<laughs> हो, आमच्या बहिणा सगळ्या मैत्रिणी सगळ्याच.
ही वहिनी, ही आमची मोठी वहिनी, ही माझी बहीण आहे, ही माझी चुलत सिस्टर आहे आणि ह्या पण वहिनी आहेत. बघा ही सिस्टर आहे माझी, ही rajashree आहे. आणि हे सगळे फॅमिली मेंबर आहेत सगळेच आपले.
मी तर माहितीच आहे. आणि ही वहिनी आता नाही आमच्यामध्ये,
एक्सपायर झाले का.
पण ठीक आहे, तिची आठवण कायम राहील.
ही वहिनी त्यांना खूप आमचं लागतं होतं, म्हणजे खूप यायचे आमच्याकडे वगैरे.
म्हणजे तिचं आमच्या लग्नाच्या आधीच एक महिना लग्न झालेलं, पण
सेम हा लग्न आलं होतं त्यांचं म्हणजे. आणि डिलेव्हरीच्या वेळेस ती एक्सपायर झाल्या, त्या डॉक्टरांकडून थोडीशी चूक झाली, त्यामुळे जाऊ द्या आता त्या गोष्टी आठवणीत.
हो काय नाही हो, पण ती कायम आठवणीत राहील आमच्या, आमची वहिनी.
हे बघा आमच्या लग्नाला होते, आम्ही कायम त्यांना मिस करत राहतो.
हो
आणि हे आमचे हळदीचे फोटो बघा, हे कसे बसले, मी कसा दिसते बघा याच्यामध्ये, हाडगोळा एकदम.
बघा <laughs>
त्यावेळेस खूप लकडा होतो मी आणि तब्येत पण बिलकुल पण नव्हती.
लुकडे होते लुकडे. हो मस्त आलेत फोटो सगळे.
फोटो छान आले सगळे. हे बघा, हे सुद्धा हळदीचे फोटो आहेत आपले.
ही माझी मोठी वहिनी सगळ्यात.
ही मोठी वहिनी बरोबर ना.
येस.
आणि हे बघा rajashreeचा लुक कसा होता त्यावेळेस बघा, दिसत असेल तुम्हाला,
बघा अशी रिअल आहे मी.
अशी रिअल आहे.
<laughs>
आणि ज्यावेळेस तिने मेकअप केलता का त्यावेळेस मी त्याला सांगितलं सिंपल, साधी सिंपल मेकअप कर ना, काही गरज नाही, सिंपल तू एकदम छान दिसते.
एकच हेअरस्टाईल होती लास्ट पर्यंत, आणि काय नाही,
काय तर मेकअप म्हणजे आता काय सांगायचे, जाऊ दे.
काय नाही, फक्त साखरपुड्यातच जराशी हे झालेलं, नंतर ते पुसून टाकले सगळं.
हिला म्हणलं अगं ते मेकअप करणार का, तसेच नॉर्मल पावडर लावून आले असते ना तरी एकदम त्याच्यापेक्षा तर त्या 10 पटीने चांगली दिसली असती.
<laughs> नाही मग छान आहे ना, हळदीमध्ये तेच केलंय.
खरं आहे का नाही? हा हे बघा, ह्या मैत्रिणी आहेत आमच्या, आमच्या म्हणजे हिची माझी आहे म्हणजे ही मयुरी म्हणून मैत्रिणी पहिल्यापासून आमच्या सोबत आहे आणि अजून पण सोबत आहे ती, आणि खूप छान आहे ती, सपोर्ट वगैरे करते चांगली.
<laughs> हो हो,
आणि ह्या दोन मेवणे आहेत, ही एक मेवणी माझी आणि ही एक मेवणी, कोणती चांगली सांगा?
माझी बेस्ट फ्रेंड. हा ना. <laughs> लग्न झालं त्यातल्या दोघींचे, एकच राहिली आता बारकी.
हिचं नाही झालं लग्न.
हो ती छोटी आहे ना मग.
आणि हा आमचा हळदीचा फोटो आहे. हळद झाल्यानंतर आम्ही शूटला गेलो होतो, पुढे बेताडापाशी एका शूट केलं होतं, कारण की त्यावेळेस पाऊस चालू होता ना.
बघा मस्त आहे ना. म्हणजे हळदीलाच आम्हाला जास्त फोटो नाही काढून दिले, पण काढलेत आम्ही 2-4.
हळदीचा फोटो एकदम छान आले बघा बरं, दिसतंय ना.
हो मस्त आले ना, मला पण लय आवडलं. आणि आम्हाला हळदीला मुंडावळ्यात बांधलं नव्हता, हळद लावून झाल्याच्या नंतर आम्ही मुंडावळ्या बांधल्यात, फोटो काढले त्याच्यावरती, विसरले होते आता.
छान आले फोटो. बरोबर. मला सुद्धा ते टिकली नव्हती, आपलं काय ते लावतात तिथं काहीतरी, ते त्यांनी टिकली लावली होती.
हो टिकली.
काय करतील माझ्या बहिणी काय सांगता येत नाही.
<laughs> पण ठीक आहे जाऊ दे आता, ते लग्नामध्येच टिकली लावू शकता, आता लावणार आहे का?
हा
<laughs>
काय सांगायचे, जाऊ दे आता. ते बघा आमच्या आता बरोबर,
सांगा बरं, एकदाच हौस असते ना मुलाची टिकली लावायची लग्नात, नाही तर लहानपणी कानातले वगैरे घालायला.
हे बघा हे आमचं ज्यावेळेस लग्नाला चाललं होतं मी त्यावेळेस क्षण आहे हे. हे बघा हा माझा भाऊ आहे, हा भाऊ आहे, चुलत भाऊ म्हणजे चुलत चुलत भाऊ आहे.
मी 2 वेळा अडखळली होती साडी
तर त्याने मला बघा खांद्यावर घेतलं होतं आणि हा हात धरून एकदम माझा एकदम काही नाही खांद्यावर घेतलं. आता त्याचं कारण काय ते पण सांगतो तुम्हाला. त्यावेळेस एवढा पाऊस झाला होता ना की चप्पल घालून घालून चालायचं म्हणलं का पाय स्लिप व्हायचे. तर मी त्याला मानतोय आणि घेतलं मला डोक्यावरती, मला भीती वाटत होती मी वरती बसलेला कधी खाली कोसळतो का काय.
आणि सगळं चिखलाने भरलं. <laughs> ते कायम ह्यांच्या सोबत असतात आणि त्यांचं लग्न झाल्यानंतर ना आम्ही फिरायला पण गेलेलो महाबळेश्वरला.
कायम सोबत असतोय आणि अजून सुद्धा सोबत आहे. हा महत्वाचं म्हणजे फिरायला पण गेलतो बघा, हसत माझ्यासोबत, आणि त्याचा शूट पण केला आम्ही, ब्लॉग पण टाकलेला आमच्या, तुम्हाला व्हिडिओ मध्ये पाहायला भेटेल ना.
हो दिसतील ते
हे बघा कसं आहे आपल्या लग्नाचे सगळे फोटो वगैरे तुम्हाला पाहताच येईल. हे बघा आमच्या दोघांचा फोटो आहे, छान आहे का नाही?
गुच्छ देताना लग्न लागल्यावर.
गुच्छ पण देतात का?
हा
चला नेक्स्ट. <laughs> वाव, हे मस्त फोटो आहे ना.
हे बघा आणि दोघे.
हे ITI मध्ये फोटो काढलेले आहे, फक्त आमच्या फोटोग्राफरने बॅकग्राऊंड चेंज केले, कारण की एकाच ठिकाणी सगळे फोटो काढले होते, तेच तेच बॅकग्राऊंडला प्लेस ते चांगलं वाटणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी चेंज केलं.
हो हो प्री वेडिंगला पण तेच प्लेस आहे.
हा प्री वेडिंगच्या फोटोला सुद्धा तेच प्लेस होतं, पण त्यांनी सगळं चेंज केलं होतं बऱ्यापैकी.
<laughs> एडिटिंग छान केली त्यांनी.
हे बघा आमचे फॅमिली मेंबर बघा सगळे, दिसतायत का? सगळे घरचे फॅमिली मेंबर आहेत आमचे हे.
आणि मी माझी नऊवारी साडी आहे, माझं शालू शिवून घेतलेला आहे. हा बघू शकता, छान आहे खूप. आणि ह्यांचा फेवरेट कलर आहे
हे बघा, हे सगळे आमचे भाऊ बंध आहेत. बघा, हे खाली हा फोटो दिसतोय का तुम्हाला? हे सगळे चुलत भाऊ, सख्खे भाऊ, सगळे सख्खे चुलत भाऊ वगैरे सगळे हे इथं खाली.
आणि माझ्या शालूचा कलर मी ह्यांचा फेवरेट आहे म्हणून मी आकाशी घेतलेलं, हे कारण ह्या साडी घेण्यामागचं.
हा, आकाशी फेवरेट साडी होती म्हणून, म्हणजे कलर माझा फेवरेट होता म्हणून ती घेतली होती त्यावेळेस तिने.
आणि इस्त्री पण मला माझ्या नवऱ्यानेच करून दिली, कुठेच भेटत नव्हती इस्त्री करून.
हा, ते पण सांगायचं राहूनच गेलं.
<laughs>
म्हणजे सगळं झालं आणि ज्या साडीला इस्त्री करायची होती, आता लॉकडाऊन असल्यामुळे सगळी दुकानं वगैरे बंद होते, तर मला सुद्धा माहिती मग गोळा होती.
हो, आणि साडी स्टिच केल्यानंतर ना ती खूप गोळा होती ना, ते त्या बोललेल्या.
तिला टेन्शन आलं म्हणती की मला म्हणायला लागली, अहो ती साडीचा तर मला नेसायला नाही, मग काय करू, मला तर खूप टेन्शन आले, सगळी दुकानं वगैरे बंद आहे.
हो.
आता माझ्याकडे पहिल्यापासून मी ज्यावेळेस दहावीला होतो का त्यावेळेस मी एक इस्त्री घेतली होती.
<laughs> त्यांच्या त्यांच्या कमाईतून.
दहावीला असताना कपडे माझ्या युनिफॉर्म, हा माझ्या कमाईतून युनिफॉर्म इस्त्री करण्यासाठी आपला शाळेचा गणवेश असतो तो, तर तो ती इस्त्री अजून सुद्धा आहे, अजून सुद्धा खराब झाली नाही ती.
<laughs> शेवटी ती बायकोची साडी इस्त्री करायला कामी आली.
सगळ्या गोष्टींसाठी काय अजून सुद्धा बंद नाही पडली ती इस्त्री, अजून सुद्धा चालू आहे ती.
<laughs> हो, माझ्या नवऱ्याने मला इस्त्री करून दिलेली साडी,
मग इस्त्री ह्या मॅडमला इस्त्री करून दिले, म्हणलं मी हाय ठीक आहे ये घेऊन, म्हणलं मला जमल तशी करीन, म्हणलं मी एकदा सुद्धा आयुष्यात साडी इस्त्री केली नव्हती, पहिल्यांदा मॅडमची साडी इस्त्री केली त्यावेळेस.
पण केली, छान केली, घालता येईल अशी तरी.
हा, हे बघा, ही rajashreeची फॅमिली आहे, हा भाऊ आहे आणि ही आई आहे.
हो, माझ्या आज्जा आणि ह्यांची आजी.
हा बरोबर. हा महत्वाचं म्हणजे आता ह्या आजी खूप जीव लावायची मला सुद्धा, एक्सपायर झाले त्या लग्नाच्या नंतर ना.
हो, आणि ही एक आजी एक्सपायर झाली आहे. ही माझ्या आईची म्हणजे माझ्या आजीची बहीण होती. ती पण खूप.
खूप जुने लोक म्हणजे छान छान होते, आता नाही येत आपल्या सोबत, पण जाऊ त्यांच्या आठवणी सोबत आहे आमच्या कायम.
हो हो, म्हणजे किती 3 लोक आता आमच्या सोबत नाहीयेत तसं पाहायला गेलं तर.
बरोबर. आणि हा फोटो ह्याच्यामध्ये ओळखा माझी आई आणि पप्पा कुठे आहेत,
खूप मोठा फोटो आहे.
हे बघा दिसतंय इथं सासू सासरेचे आणि माझे आई आणि पप्पा, आई आणि बाबा.
माझे सासू सासरे
<laughs> हे बघा हे पप्पा आहेत इथे खाली.
आणि ह्यांची सासू इथे, इकडे एक मोठी सासू आहे आणि इकडे बाबा आहेत.
ठीक आहे. आणि ह्या आमच्या मैत्रीण मयुरी पाटील, मयुरी नाही मयुरी पहिल्यापासून सोबत आहे आम्हाला तिची, अजून पण तिच्या सोबतच आहे आमच्या.
कोण? <laughs> आमच्या मैत्रीण. <laughs> हो, आणि अजून पण ती सोबत आहे. हो, कायम ती आमच्यासाठी हजरच असते, कधी बोलवाल तेव्हा पण.
आणि हा 24 तास सगळ्या मैत्रिणी सोडून गेल्या हिच्या.
हो, ती कधीच, हा ती
हा मला हे सांगायचंय, सगळ्या मैत्रिणी सोडून गेल्या पण ती आहे अजून, तिला मानलं पण पाहिजे.
आणि ती कधी पण तिला म्हणजे बोलवण ना, ज्यावेळेस मला गरज असेल त्यावेळेस ती कायम सोबत असते, येते म्हणजे येतेच.
हे बघा हा फोटो किती छान आहे बघा, मस्त आहे का नाही?
हम्म.
दादाला आवडलेला तो फोटो पाहिला, त्यानेच व्हिडिओ बनवलेला.
हे बघा, ह्या माझ्या भाच्या आहेत दोघी पण इथं खाली आमच्या
हो, आणि ही माझी सासरकडची फॅमिली.
सगळी फॅमिली. हा, ही आमची फॅमिली, सगळे आपलं एकत्र कुटुंब.
फक्त ह्याच्यामध्ये माझी मोठी जाऊबाई नाहीयेत, त्या प्रेग्नेंट होत्या, त्याच्यामुळे चिखलाचं सारखं ये जाणं होती घरापासून, मग त्या घरीच थांबल्या हळद झाल्यावरती.
मोठी जाऊ नाही, बरोबर. आणि हा, असंच धरू आता.
<laughs>
हे बघा, ही सगळी आमची फॅमिली आहे. आणि ही भांडी भांडी बघा काय काय दिली होती,
हो बघा, झाल दिलेली माझी.
झाल काय दिली होती बघा, दिसले का? थोडं पॉज करून बघा, कारण की हात वगैरे आवडतो लय वेळ असं धरायला ते.
हो
आता संपत आलेला आहे आपला अल्बम, छोटासाच राहिलाय थोडासा, कारण आपण पटपट उरकलंय.
यस, आता खूप महत्वाचे क्षण आले, मंगळसूत्र, कन्यादान.
हा, खूप महत्वाचं सात फेरे घेण्याचं वगैरे आता टाइम आलेला आहे <laughs> त्यावेळेस.
<laughs>
आणि दिवसभर म्हणजे एवढा पाऊस वगैरे चालू होता ना की आम्हाला असं विचार करायला सुद्धा टाइम नव्हता. आणि आमच्या मागे सुद्धा लय पळापळ झाली, खूप गडबड, बोललं पण नाही त्यावेळेस,
आम्ही एकमेकांशी बोलत पण नव्हतो. एवढे लव्ह मॅरेज असून आम्ही एकमेकांशी काही हेच नाही केलं.
बोलायला टाइमच नव्हता आम्हाला.
हो
महत्वाचं म्हणजे विषय असा होता की दिवसभर सगळी धावपळ धावपळ सारखी चालू होती आणि महत्वाचं म्हणजे पाऊस चालू होता, त्याच्यामुळे सगळी गडबड उरका उरकीची, चेंजिंग करायचं, परत त्याच्यानंतर लगेच शूट करायचं, कारण की फोटो पण काढायचे होते आम्हाला ना.
हो,
फोटोग्राफर पण काय करत होता, कारण फोटोग्राफरांना माहित असतं की फोटो काढून घ्यायला लागतात म्हणून. आता आपल्याला तर आपण पहिल्यांदाच त्या सिच्युएशन मधून जात असतो, पण फोटोग्राफर हुशार पाहिजे अशा वेळी.
आणि हो, कारण की ते क्षण जर त्यांनी नाही काढले तर शेवटी आपण त्यांना बोलणार आहे.
फोटोग्राफर आमचा हुशार होता, त्याने फोटो काढून घेतले. आपणच त्यांना बोलणार आहे, कारण तू फोटोग्राफर आहे, तुला माहित नाही का, आम्हाला माहिती, पण तू ते काम करतो म्हणलं तुला माहितीच पाहिजे.
हो बरोबर आहे, त्यांना खूप असं राहायलाच लागतं लक्ष देऊन नवरा नवरदेव.
त्याच्यामुळे फोटोग्राफर काय करायचं, बरोबर, त्याला मानलं पाहिजे फोटोग्राफरला.
<laughs>
आमच्या भाऊनी सगळे फोटो काढले आमचे.
हो,
हे बघा, हे सात फेरे घेताना फोटो हा एक आहे, हे हार वगैरे घालताना हे बघा दोघ जण कसे दिसतंय. मी तर खूप लुकडा होतो त्यावेळेस आणि आता सुद्धा खूप जरा चेंजेस वाटत असेल तुम्हाला,
आता गुबगुबीत झालेत, मी केले त्यांना गुबगुबीत खाऊन पिऊन.
तब्येत झाले. हा फोटो बघा, हा एक खूप छान आहे. आणि हे मामा आहे rajashreeचे बघा, फेवरेट मामा विठ्ठल मामा, मुंबईला असतात ते.
हा माझा फेवरेट मामा आहे. हो, माझ्या मामाने मला कन्यादान केलं, फेवरेट मामाने. माझ्यासाठी आलेला लग्न वेळेस, कन्यादानाच्या वेळेसच पोहोचलेला डायरेक्ट.
तर बरोबर बरोबर, हे बघा, दिसतायत का?
आता उखाणे घेतील. <laughs> लग्नामध्ये काय उखाणा घेतलेला सांगा.
काय मी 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 उखाणा घेतला होता.
हा हो,
तर फायनली आपला अल्बम संपलेला आहे. हे बघा, end झालाय.
एंड this album.
आणि मॅडम काय उखाणा घ्यायचा, उखाणा कुठं होता आता
लग्नामध्ये जो उखाणा घेतलेला तो सांगा
काय घेतलेला आता?
आता, तर सांगाच.
हा, आला लक्षात, आला लक्षात आता. हिला पण घ्यायला लावायचं आपल्याला उखाणा, लक्षात ठेवा.
<laughs> माझं सोपं आहे.
आठवते, ऐका, मला उखाणा आठवलेला आहे, म्हणलं हिला पण आठवला पाहिजे. थांबा, काय घेतलेला? आयरी खाली पायरी, पायरी खाली भुंगा, rajashreeचं नाव घेतो टांग टिंग टिंगा.
<laughs>
असा उखाणा घेतला होता त्यावेळेस मी, आणि अजून सुद्धा लक्षात आहे मला तो उखाणा घेतलेला,
हा उखाणा ह्यांना, हो, ह्यांच्या मोठ्या चुलतीने ह्या सुचून दिलेला, पण तो अजून पण लक्षात आहे.
लक्षात आहे, कारण
आणि ह्यांनी फास्ट घेतला, म्हणजे विसरत नाही ते उखाणा.
विसरत नाही.
कॉमेडी काहीतरी.
कारण नाही आता शेवटी कसं आहे, त्या आठवणी खूप म्हणजे आपल्या जीवनाच्या कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे बऱ्यापैकी लक्षात राहिलं तर शेवटपर्यंत माझ्या कंठी.
हो हो. आणि मी काय घेतलेलं सांगते.
तू हा, तो सांग, तो सांग.
हो, लग्नामध्ये काय घेतलेला की सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, तुषाररावांचं नाव घेते सावंत पाटलांची सून.
वा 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 वा.
<laughs> अजून लक्षात येतं माझा उखाणा.
<laughs> अजून लक्षात आहे.
<laughs> मग आपण जी गोष्ट मनापासून करतो ना ती कधीच नाही विसरत.
आणि याच्यानंतर ना विसरत नाही, बरोबर, एकदम बरोबर बोलले.
ती पाठ पण नाही केली काय नाही, पण आजपर्यंत ध्यानात येतो उखाणा माझा.
हा, तर मित्रांनो कसा वाटला आमचा हा ब्लॉग आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
<laughs> हो, सांगा. आणि गमतीशीर आहे का काय आहे?
आणि आमची लव्ह स्टोरी, हा गमतीशीर आहे. अजून काय तुम्हाला आम्हाला सजेशन द्यायचं असेल तर ते पण सांगत चला, असं अजून ते पण सांगत चला.
हो, कशाचे ब्लॉग पाहिजे असतील तर ते पण सांगा.
आणि महत्वाचं म्हणजे आम्ही लवकरच आमच्या लव्ह स्टोरीवरती सुद्धा आम्ही ब्लॉग बनवणार आहे.
आयडिया द्या तुम्ही पण आम्हाला. हो,
संपूर्ण लव्ह स्टोरी आमची कशी सुरुवात झाली, कसा शेवट झाला, ह्या सगळ्या गोष्टी नक्की सांगा आम्हाला.
तुम्हाला पाहायला आवडेल का नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जेवढी डिमांड करसाल तर आम्ही व्हिडिओ बनवू, नाहीतर नाही बनवणार. <laughs>
बरोबर आहे. तर चला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
चला बाय Bye.